पटपट लाईव्हला जॉईन करा. आहे का कोणी लाईव्ह मध्ये? पटपट सर्वांनी लाईव्ह जॉईन करा. हरभऱ्याची डाळ भरडून दाखवत आहे मी लाईव्ह मध्ये आज तुम्हाला. टाकू नको रो. आवाज येतोय का माझा सर्वांना? आवाज येतोय का? लाईक करा पटपट. आवाज येतोय का माझा सर्वांना? आवाज येतोय का? स्वागत आहे आपले सर्वांचे लाईव्ह मध्ये. आणि पटपट सर्वांनी लाईक करा. जे कोणी चॅनलवरती नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. नको ना. आज हरभऱ्याची डाळ भरडून दाखवते मी तुम्हाला लाईव्ह मध्ये. नको टाकू अक्षय त्याच्यात. झाले का सर्वांचे जेवण? रामनवमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. श्रीराम प्रभूंची आज नवमी आहे. नमस्कार नमस्कार. जेवण झाले का? नको ना, नको म्हटलं, कळतं का? हो, झाले का? पटपट सर्वांनी जॉईन करा लाईव्हला. आणि जे कोणी चॅनलवरती नवीन आहे त्यांनी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आवाज हा?
हरभरे 2-3 दिवस भिजवले चांगले, एक दिवस भिजवले, 2-3 दिवस वाळवले, त्यानंतर अशा पद्धतीने जात्याने डाळ करत आहे घरच्या घरी हरभऱ्याची. तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवू मैत्रिणींना. नको म्हटलं का तुला? माझ्या सर्वांना जास्तीत जास्त लाईक झाले पाहिजे आपले. नको, ते असं नाही टाकायचं खाली. नको. तर हरभऱ्याची डाळ घरच्या घरी अशी तयार करायची चाललंय. मधीच मुलांची घाई पण मुलींचं पण चाललं मध्येच ये जाय ये जाय करायचं. आवाज येतोय का माझा सर्वांना? स्वागत आहे आपले सर्वांचे लाईव्ह मध्ये. येतोय का आवाज, येतोय का माझा? नमस्कार, सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह मध्ये. दिसतंय का डाळ भरडताना? हरभरे टाकल्यानंतर अशा पद्धतीने आपले डाळ तयार होते. खूप सोपी असते घरच्या घरी डाळ करायची. आणि ही डाळ हवेमध्ये उपणून घ्यायची चांगली.
खूप सोपी पद्धत आहे घरच्या घरी डाळ करण्याची. आवाज येतोय का माझा? सर्वांपर्यंत पोहोचतोय का आवाज? जे कोणी चॅनलवरती नवीन आहे ते पटपट कमेंट करा, कोण कुठून आहे. जेवण झाले का सर्वांचे? सर्वांची रामनवमी साजरी करून झाली आहे का? श्रीराम प्रभूंची आज रामनवमी होती. तर असं थोडे थोडे करून हरभरे टाकायचे जात्यामध्ये आणि हलक्या हाताने फिरवत राहायचं आहे. जास्त जास्त जर फिरवलं तर बघू शकता डाळीचा जास्त भुगा पण होतो. आणि घरचे हरभरे होते त्यामुळं जेवण झाले का सर्वांचे? आवाज येतोय का? हो. प्रतीक्षाताई नमस्कार. प्रतीक्षाताई, कावेरीताई नमस्कार. स्वागत आहे तुमचे आपल्या लाईव्ह मध्ये. प्रतीक्षाताई, कावेरीताई, झाले का रामनवमी साजरी करून आपली? उपवास पकडला होता का काय आज? अजून फुलं पडायचे बाकी आहे. आम्ही पण मंदिरातून जाऊन आलो आज सकाळी सकाळी लवकर.
कशा आहात कावेरी ताई, प्रतीक्षा ताई? आवाज येतोय का कावेरी ताई तुम्हाला, प्रतीक्षा ताई? मस्त आहात का? आज कोणती रेसिपी? आज रेसिपी तुम्हाला दाखवते ना. रेसिपी नाही, आज हरभऱ्याची डाळ करून दाखवत आहे. घरच्या घरी जात्यावर भरडता, म्हणजे ज्या बऱ्याच मैत्रिणींना माहीत असेल आणि काहींना माहीत पण नसेल, तर त्यांच्यासाठी पण अशा पद्धतीने घरच्या घरी हरभऱ्याची डाळ मी <laughs> भरडून दाखवते. दिसते का डाळ? कावेरी ताई, तुम्ही केली का अशी डाळ कधी? प्रतीक्षा ताई, शक्यतो गावाकडच्या सर्व मैत्रिणींना डाळ ही येतीच अशा पद्धतीची, जात्यावरती जशी भरड काढायची. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. कावेरी ताई, प्रतीक्षा ताई, मंदिरातून जाऊन आल्या का सकाळी सकाळी किंवा आता? हरभरे बघू शकता तुम्ही. कावेरी ताई, जेवण झाले का? प्रतीक्षा, कावेरी ताई, प्रतीक्षा ताई, दोघींचे पण. आवाज येतोय का माझा? थोडासा नेटवर्कचा पण प्रॉब्लेम आहे इकडे, अधून मधून आवाज तुटत असेल. आणि ही डाळ भरडल्यानंतर हवेमध्ये वरती करायची आणि जी घाण आहे, जी साल आहे हरभरे, ती ऑटोमॅटिक हवेने साईडला होते आणि डाळ डाळ एका साईडला पडते.
बाकीचे कोण आहे नवीन? आहे का कोणी जॉईन झालेलं? पटपट जॉईन करा सर्वांनी. सपोर्टिंग कमेंट, सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. आणि तेजू काय म्हणते, डाळ छान बनवत आहे का? हो हो, छान डाळ बनवत आहे. घरच्या घरी डाळ आहे आज. हरभरे भिजवले, 4-5 किलो हरभरे आहे. मग म्हटलं घरीच बनवू आता. फक्त जाता फिरवत असताना हलक्या हाताने फिरवायचं, म्हणजे डाळ आपली जास्त भुगा पण होत नाही, नाही तर जास्तच भुगा होतो. आता हरभरे टाकल्यानंतर अगदी बघू शकता तुम्ही, हलक्या हाताने फिरवत आहे मी जातं. बऱ्याच मैत्रिणीला याला काय पण माहीत नसेल, पण ज्यांना माहीत आहे, ज्या गावाकडच्या आहे त्यांना शक्यतो माहीतच असणार. त्यासाठी सर्वांसाठीच म्हटलं दाखवावं काहीतरी आपली हरभऱ्याची डाळ कशी करायची वगैरे. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल दादा धन्यवाद. कोण आहे दादा मामा? बस बस बस, जास्त सपोर्टिंग कमेंट चालल्या. धन्यवाद तुमचे. आज संडे असल्यामुळं काय मैत्रिणींचं लवकर आवरलेलं दिसत नाही आज. कावेरी ताई सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद कावेरी ताई. कावेरी ताई सपोर्टिंग कमेंट करताय, धन्यवाद ताई. प्रीतू ताई कुठे गेल्या? तर सर्वांचे जेवण झाले का? आवाज येतच असेल तुम्हाला पाठीमागे, इथून जवळच मंदिर आहे, त्यामुळं आज मंदिरात कार्यक्रम आहे. श्रीराम प्रभूंचंच मंदिर आहे इथं जवळ.
धन्यवाद सपोर्टिंग कमेंट. पटपट जॉईन करा, कोणी असेल नवीन तर आणखी परत आपण थांबणार आहे नाहीतर. लाईक डन करा जास्त, लाईक पण वाढले पाहिजे. बोलत बोलत डाळ पण थोडीशीच राहिली हरभरे, आता डाळ पण भरडून होऊन जाईल आपली. खूप सोपी असते हरभरे डाळ घरच्या घरामध्ये करण्यासाठी. आणि घरची जर डाळ असेल तर आपले कोणतेही बेसनाचे पदार्थ हे डाळीचे चवीला खूप चांगले लागतात, छान लागतात, चवदार, विकत आणतो त्यापेक्षा पण. आवाज येतोय का माझा कावेरी ताई? बाहेर खूप असं ऊन आहे इकडं, ऊन पडलेलं आहे बाहेर पण. पावसाचं पण वातावरण गेलंय आता इकडे. तुमच्याकडे कसं आहे, पाऊस वगैरे आहे का चालू अजून, का थांबलाय? बघू शकता बाहेर खूप असं कडक ऊन आहे.
बोला पटपट. कोणाची काही शंका डाळीबद्दल? थांबायचे का इथेच मग? तर थांबू इथेच.